Praise the Lord. तुम्ही सगळ्यांना मी परमेश्वराच्या गोड नावात या महिन्याच्या प्रार्थनात स्वागत करते. गेलेल्या 7 महिने परमेश्वरांनी आपल्याला त्याच्या डोळ्याचे बुबुळासारखे सांभाळले म्हणून परमेश्वराला आपण धन्यवाद करू. आता परमेश्वराला गौरव करण्यासाठी एक मराठी गाणं आपण म्हणू. संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा ना मानी मी. संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराई मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी झालो. ख्रिस्तराई मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी झालो. हे नाम येशू गोड फार, तो माझा पूर्णाश्रय. नाही मला तो टाकणार, त्या ठाई मी निर्भय. हे नाम येशू गोड फार, तो माझा पूर्णाश्रय. नाही मला तो टाकणार, त्या ठाई मी निर्भय. ख्रिस्तराई मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी झालो. ख्रिस्तराई मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासी हृदयी पावलो, आनंदी सुखी मी झालो. चला आपण प्रार्थना करूया. हालेलुया. स्तुती परमेश्वरा. परमेश्वरा, तुम्ही दिलेल्या चांगल्या वेळामुळे तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद हो राजा. तुमच्या उपस्थितीत जिथे दोन या तीन परमेश्वर जमा होतात तिकडे तुमच्या उपस्थिती आहे असं तुमच्या वचन म्हणत आहे परमेश्वर. हालेलुया. तुम्ही आमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद हो परमेश्वरा. एवढं वेळ परमेश्वरा तुमच्या उपस्थितीत आराधना करायला आम्हाला मदत केली, त्यामुळे तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद परमेश्वर. आता आम्ही तुमचं वचन ऐकायला जातोय परमेश्वरा. तुमच्या वचनामुळे आमच्याशी बोला परमेश्वरा. वचन हालेलुया देणारी तुमची हालेलुया मुलीला परमेश्वरा तुम्ही कवर करून परमेश्वरा तुम्ही प्रकट व्हा परमेश्वरा. फक्त तुमचं नावाचा गौरव महिमा करा परमेश्वरा. ही छोटीशी विनंती येशू ख्रिस्ताच्या नावात ऐकून घे पित्या, आमेन.
परमेश्वराच्या स्तुती असो. नवीन महिन्यात प्रवेश करण्यासाठी परमेश्वराने आपल्याला मदत केले त्याबद्दल परमेश्वराला मी स्तुती करते. हे महिन्यासाठी परमेश्वराने दिलेलं वचन आपण आपल्यासाठी मी वाचायला इच्छितो. योब 17:9. पण चांगली माणसे मात्र न्यायाने जीवन जगत राहतात, निष्पाप लोक अधिक सामर्थ्यवान होतात. या वचनातून परमेश्वर आपल्याकडे काय बोलायला परमेश्वर इच्छा करीतो. चांगले माणूस म्हणजे कोण आहे? जे नीतिमान आहे, जे धर्मी आहे, जे नीतिमान पुरुष, ते काय करतात? ते आपल्या न्यायाने जीवन जगत राहतात. त्यांच्या जीवनात किती त्रास आले तरी, किती संकट आले तरी ते न्यायाने जिणारे, ते मार्गात ते भटकत नाही, ते इथे तिथे फिरत नाही, ते मार्गात ते सरळ चालत असतात. आणि काय लिहिले आहे? निष्पाप लोक अधिक सामर्थ्यवान होतात. ते नीतिमान पुरुष तो कसा असतो? तो निष्पाप असतो. त्याच्या जीवनात पाप नसते, त्याच्या जीवनात काही पाप सोच नसते. जे काय तो करतो तो निष्पापाने तो करतो. म्हणून परमेश्वर काय म्हणतो? ते लोक अधिक सामर्थ्यवान होतात. हालेलुया. तुम्ही परमेश्वर येशू ख्रिस्ताच्या रक्तामुळे तुम्ही नीतिमान झालेले आहेत. म्हणून परमेश्वर तुम्हाला म्हणतो, तुम्ही कसा राहायचे, तुम्ही कसा वागून राहायचे आहे. तुमच्या जीवन निष्पाप असलेला पाहिजे. हालेलुया. तेव्हा परमेश्वर तुम्हाला वाढवणार, तुम्हाला सामर्थ्यवान बनवणार. हालेलुया. तुम्ही हालेलुया हे जगात तुम्ही न्यायाने जीवन जगू शकेल. हालेलुया. नीतिसूत्र 4:18 असं म्हणतात, चांगले लोक पहाटेच्या प्रकाश सारखे असतात. सूर्य उगवतो आणि दिवस प्रकाशित आणि आनंदमय होतो. हालेलुया. हे जे चांगले लोक असते, हे नीतिमान लोक जे न्यायाने वागतात, त्यांचं जीवन कसं असतो? त्यांच्या जीवन उगणारे सूर्याचे प्रकाशाप्रमाणे. हालेलुया. तुमच्या जीवनाला परमेश्वर कसं बदलून देणार असं म्हणतो, तुमच्या जीवन उगणारा सूर्याच्या प्रकाशा समान तुमच्या जीवनाला परमेश्वर प्रकाशित करणार आहे आणि तुमच्या जीवनात तुमच्या जीवन आनंदमय होणार आहे. हालेलुया. तुमच्या जीवनात होणारा सर्व दुःख ओ परमेश्वर काढून टाकणार आहे. तुमच्या जीवनात होणारे रोग, तुमच्या जीवनात होणारे त्रास निघून जाणार. परमेश्वर म्हणतो, मी तुमच्या जीवनाला आनंदमय करणार आहे. तुमच्या जीवनाला मी प्रकाशित करणार आहे, कारण तुम्ही निष्पाप आहोत, कारण तुम्ही नीतिमान आहोत, तुम्ही न्यायाने चालत आहोत. त्यामुळे परमेश्वर तुमच्या जीवनाला आशीर्वाद करणार आहे. तुम्ही म्हणतात मी नीतिमान आहे, मी परमेश्वराच्या रक्ताने परमेश्वराने मला सोडवलं आहे, मी शुद्ध झालेले आहे, आणि पण परमेश्वर माझ्या प्रार्थनाला ऐकत नाही. मी हालेलुया परमेश्वराच्या समुख मी अपना हालेलुया हाताला वर करून मी प्रार्थना करत आहोत, खूप प्रार्थना करत आहोत, पण माझ्या प्रार्थनाला परमेश्वराने लक्ष दिलं नाही. बघा यशायाच्या पुस्तक त्याचा पहिला अध्याय 15-16 वचन काय म्हणतो, प्रार्थना करण्यासाठी उंचलेल्या तुमच्या हाताकडे मी लक्ष देणार नाही. तुम्ही कितीही प्रार्थना केली तरी मी ऐकणार नाही. तुमची हातात माकले आहेत, रक्त आहे. तुमच्या हातात काय आहे? रक्त आहे. परमेश्वराला पसंत नसणारा कार्य तुमच्या हातात होत आहे, म्हणून परमेश्वर तुमच्या प्रार्थनाला ऐकणार नाही. परमेश्वर म्हणतो म्हणून स्वच्छ व्हा. ओ मला वाईट गोष्टी वाग्याच्या नाहीत. परमेश्वर म्हणतो वाईट गोष्टी मला पसंत नाही. ओ चुकी चुकी वागू नका, चुकी गोष्टी करू नका. तुम्ही आपल्या हृदयाला काय करायचं? स्वच्छ करायचे. तुमच्या हाताला काय करायचे? तुमच्या हाताला जे रक्त लागले आहे ते रक्ताला तुम्ही काय करायचे? धुवून शुद्ध करायचे. कसं तुमच्या हाताला तुम्ही धुणार? हालेलुया. बघा, याकूब 4:8 काय म्हणतो? देवाजवळ आणि देवाजवळ या आणि तो तुमच्या जवळ येईल. पापांना पापियो, तुमचे हात स्वच्छ करा आणि तुमच्या अंतःकरणे शुद्ध करा, जे तुम्ही निर्बुद्धित आहोत. हालेलुया. बघा, इथे परमेश्वर काय म्हणतो? देवाजवळ या, तुमच्या हृदय शुद्ध होण्यासाठी, तुमच्या हात शुद्ध होण्यासाठी तुम्ही काय करायचे? परमेश्वराच्या समोर, देवासमोर, देवाच्या समोर तुम्ही आल्याबद्दल परमेश्वर तुमच्या हृदयाला शुद्ध करणार, तुमच्या हाताला शुद्ध करणार आणि परमेश्वर तुमच्या अंतःकरणाला शुद्ध करून तुमच्या जीवनाला परमेश्वर आशिष करणार, तुम्हाला वाढवणार, तुम्हाला सामर्थ्यवान बनवणार, तुमच्या जीवनाला प्रकाशमान करणार. आपण बघतो प्रार्थना करणारा, हालेलुया, दाऊद राजा काय म्हणतो? मी हालेलुया हात स्वच्छ धुवून तुझ्या वेदी जवळ आलो आहे. परमेश्वरा, प्रतिवेळी मी तुमच्या समोर येते वेळी मी काय करतो? मी माझ्या हाताला धुवून शुद्ध करतो. हालेलुया. कारण आपण जगणारा हे संसार, हालेलुया, पापात डुबलेले आहे, म्हणून आपल्या जीवन पण हालेलुया पापात असतो. म्हणून आपण परमेश्वराच्या जवळ जेव्हा जातो तेव्हा परमेश्वराच्या समोर आपण प्रार्थना करायची, आपल्याला शुद्ध करून परमेश्वराच्या वेदी जवळ जाणारा पुरुषाला परमेश्वर निश्चय आशिष करणार, त्यांना परमेश्वर वाढवणार, त्यांना सामर्थ्यवान बनवणार, त्यांच्या हर कामात परमेश्वर आशीर्वाद देऊन त्यांना उंच स्थानावर ठेवणार. परमेश्वर या वचनानुसार तुम्हाला आशिष करणार. आपण सर्व हालेलुया डोळं बंद करून प्रार्थना करूया. स्तुती हो, स्तुती हो परमेश्वरा. धन्यवाद करते परमेश्वरा, तुझ्या नावाला मी गौरव करते, धन्यवाद करते परमेश्वरा. हालेलुया. प्रभू परमेश्वरा, जसं तुम्ही हालेलुया ओ तुमच्या वचना करिता आमच्याकडे तुम्ही बोललो परमेश्वरा. हो, आम्ही न्यायाप्रमाणे वागण्यासाठी, नीतिमानासारखे वागण्यासाठी परमेश्वरा तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही आम्हाला सहायता करा. तुमचे लोक परमेश्वर हालेलुया तुमच्या हालेलुयाकडे येताना परमेश्वरा आपला हृदय स्वच्छ करून, आपला हात स्वच्छ करून परमेश्वरा तुमच्याकडे येण्यासाठी तुमच्या लोकांना तुम्ही मदत करा परमेश्वरा. जे कोणी स्वच्छ मनाने, ओ स्वच्छ हाताने, निष्पापाने, निष्पाप मनापासून तुम्हाला पुकारतो, तुम्हाला हाक मारतो परमेश्वरा, तुम्ही त्यांच्या ओ प्रार्थनेला ऐकून त्यांना सामर्थ्यवान बनवतो, त्यांना परमेश्वर वाढवतो, त्यांना आशीर्वाद करतो परमेश्वरा. त्यासाठी तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वर. सर्व ऐकलेल्या सर्व बाई बहनांना परमेश्वर तुम्ही आशीष करून त्यांच्या जीवनात तुमच्या पवित्रताने त्यांना हालेलुया शृंगार करण्यासाठी विनंती करते. सारा स्तुती ओ गौरव तुझ्या नावात देते. माझ्या प्रार्थना सुन आणि ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.